नमस्ते, मी वैद्य उमेश धायबर. आज आपण पंचकर्मातील नस्य प्रक्रिया समजून घेऊयात. नस्य म्हणजे काय, नस्य कधी केले जाते, नस्याचा उपयोग काय, नस्य कोणाकोणासाठी फायद्याचे ठरते, हे आपण गोष्टी आज पाहूयात. तर नाकाद्वारे जी औषधी योजना केली जाते त्याला नस्य बोलतात. तर नाकाद्वारे तेल, कल्क, चूर्ण किंवा स्वरस हे नाकात प्रविष्ट केले जातात आणि त्याद्वारे आपण जी चिकित्सा करतो त्याला नस्य म्हणतात. तर नस्याचे प्रमुख तीन प्रकार सांगितले आहेत. एक शिरोविरेचनीय नस्य, दुसरं शमन नस्य आणि तिसरं बृहन नस्य. तसेच त्याच्या मात्रेवरूनही त्याचे विविध प्रकार केले जातात. तर जेव्हा आपण शोधन प्रक्रिया करतो तर उत्क्लिष्ट दोष जे झालेले असतात ते शरीराच्या जवळच्या मार्गाने बाहेर काढण्याचा आपण प्रयत्न करत असतो. ही शोधन प्रक्रियाची मुख्य कार्मुकत्व आहे. तर नस्यामध्ये शिरस्थानातील दोष जेव्हा आपल्याला बाहेर काढायचे असतील तर सर्वात जवळचा मार्ग हा नासा सांगितला आहे आणि शास्त्रामध्ये वर्णन पण आलं आहे, नास नासा ही शीर्षद्वारम, म्हणजे शिराचं द्वार, शिरस्थानाचं द्वार जे आहे किंवा दरवाजा जो आहे तो नासा आहे, म्हणजे नाक आहे. तर ह्या नाकाद्वारे औषधी प्रयोजन केलं जातं आणि शिरस्थ दोष, उत्क्लिष्ट दोष यांचं शमन केलं जातं अथवा शोधन केलं जातं. तर ज्या द्रव्याद्वारे शिरस्थ दोषांचं शमन केलं जातं तो शमन नस्य म्हणतात. शिरस्थ वातदोषाचं ज्याद्वारे शमन केलं जातं त्याला बृंहन नस्य म्हणतात आणि शिरस्थ उत्क्लिष्ट दोषांचं ज्याद्वारे निर्हरण केलं जातं त्याला बोलतात शिरोविरेचनीय नस्य. तर शिरोविरेचनीय नस्य किंवा विरेचन नस्य हे जनरली ज्यामध्ये अपस्मार, उन्माद किंवा मायग्रेन, सूर्यावर्त यासारखे जे व्याधी आहेत यामध्ये जे दोष शरीरामध्ये विशिष्ट जास्त प्रमाणात वाढलेले आहेत तर त्या शिरोविरेचनीय द्रव्यांनी ते शरीराच्या बाहेर काढले जातात, नाकातून ते बाहेर काढले जातात आणि त्याचा परिणाम ह्या व्याधींवर होतो. अपस्मार व्याधीमध्ये जेव्हा वेग प्रचंड असतात, जास्त असतात, तर तीक्ष्ण विरेचनीय नस्य आपल्याला द्यावे लागते. कामला व्याधीमध्ये सुद्धा आपल्याला तीक्ष्ण विरेचनीय द्रव्य द्यावे लागते आणि कामला व्याधीमध्ये सुद्धा विरेचनीय द्रव्य देऊन आपल्याला जॉन्डिस कमी झालेला दिसतो, बिलिरुबिनचं लेवल कमी झालेले दिसते, अपस्माराचे वेग आपल्याला, उन्मादाचे वेग आपल्याला कमी झालेले दिसतात. याच्यात आपण महातिक्त घृत किंवा पैशाची घृत, ब्राह्मी घृत यांचं नस्य करतो. हे शिरोविरेचनीय नस्याचा प्रकार झाला. अणुतेल, षडबिंदू तेल ह्याचासुद्धा शिरोविरेचनीय नस्यामध्ये आपण विचार करू शकतो. नंतर आपण पाहूयात शमन नस्य. जेव्हा पित्ताचा उष्ण तीक्ष्ण गुण वाढला आहे, त्याच्यामुळं शिरस्थानात दोष प्रकोप झाला आहे, रक्तदुष्टी झाली आहे, अशामुळे सूर्यावर्त, अर्धावभेदक, शिरशूल इत्यादी व्याधी उत्पन्न झालेली आहेत. वांग, नीलक, तिलकालिका इत्यादी व्याधी उत्पन्न झाले आहेत. अशामध्ये पित्तशमनासाठी यष्टीघृत, गोदुग्ध ह्याचा वापर करून किंवा विविध घृताचा वापर करून नस्य दिलं जातं आणि त्याद्वारे व्याधीचा उपशमन केला जातो, पित्ताचा शमन किंवा रक्तदुष्टीचं शमन केला जातो. यास शमन नस्य म्हणतात. लास्ट वन हा बृहण प्रकारचा नस्य आहे. या बृहण नस्यामध्ये आपण बृहणात्मक गोघृत दिलं जातं किंवा विविध बृहण करणारी औषधी, तेलाचा, घृताचा वापर करून वाताचं शमन ज्याद्वारे केलं जातं त्याला बृहण नस्य बोलतात. तर या बृहण नस्याने शिरकंप, अर्धित किंवा मायग्रेन किंवा अनिद्रा या व्याधींमध्ये वाताच्या प्रकोपामुळे जर ह्या व्याधी उत्पन्न होत असतील तर वाताचं शमन म्हणजेच बृहण करून वाताचं शमन होत असतं. तर ह्या बृहणात्मक द्रव्याने नस्य केले असता वाताचे शमन होऊन व्याधी बरा होतो. हा एक बृहण प्रकारचा नस्याचा प्रकार आहे. तर नस्य या विविध अशा प्रकारच्या व्याधींमध्ये तर आपण देतोच, परंतु स्वस्थ व्यक्तींनीसुद्धा नस्य करावे. तर त्याला दोन प्रकार त्यांनी वर्णित आहे, मर्श आणि प्रतिमर्श. हे आहे त्यांच्या किती आपण डोस देतो नस्याचा त्याच्यानुसार या व्याध आपल्याला मर्श आणि प्रतिमर्श नस्य सांगितले आहे. प्रतिमर्श नस्य रोज केले तरी चालतं. शास्त्रामध्ये त्याला पंधरा काळ दिलेले आहेत. ब्रश केल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर, उठल्यानंतर, शिंकल्यानंतर असे विविध पंधरा काळ त्यांनी वर्णन केलेले आहेत. या पंधरा काळी हे प्रतिमर्श नस्य क आपण करत असतो. तर दोन दोन थेंब स्वस्थ व्यक्तीवाल्यांनीसुद्धा दोन दोन थेंब गोघृताचं जरी केलं तरी याचा आपल्याला खूप फायदा दिसतो. इंद्रिय मन प्रसन्न होतो, ऊर्ध्वजत्रुगत व्याधी होत नाहीत, डोळ्यांचे आरोग्य चांगलं राहतं, शिराचं आरोग्य चांगलं राहतं, शांत झोप लागते, मानसिक थकवा कमी होतो, उत्साह वाढतो, असे विविध फायदे आपल्याला नस्याने होतात. तर आता आपण पाहूयात नस्य कसे करतात. जनरली नस्य करताना उत्तान परदेशी झोपून पेशंटची चीन वरती करून वन ट्वेंटी डिग्रीने कोमट घृत किंवा तेल किंवा जे आपल्याला नस्य औषध द्यायचे आहे ते नाकपुडीमध्ये सोडले जाते. आपण पाहूयात नस्य कसे केले जाते.
दोन्ही हे बघा, असं कर.
नमस्कार, आज आपण नस्यकर्म पाहूयात. नस्यकर्म म्हणजे नाकाद्वारे
याच्यावरती वाटलंच तर.
औषधी योजना करणे. आयुर्वेदात नास नासा ही शीर्षोद्वारम ही एक संकल्पना सांगितली आहे. नाक हेच शिराचं प्रवेशद्वार सांगितलं आहे. तर शिरोरोगामध्ये जे शिरोरोग वर्णित केलेत, अर्दित, खालित्य, पालित्य, सूर्यावर्त, शिरशूल इत्यादी सर्व व्याधींमध्ये, पॅरालिसिस, अर्दित यामध्ये नस्य करण्यास सांगितलं आहे. तर शिरोभागात जे व्याधी होतात त्यासाठी आपण नस्य करतो. यामध्ये दोन दोन थेंब आपण नाकपुडीमध्ये सोडलेले आहेत. तसेच शिराच्या सर्व भागे नाकामध्ये आपल्याला मसाज करायचा आहे, कपाळाला मसाज करायचा आहे, गळ्याला मसाज करायचा आहे, नाकाला मसाज करायचा आहे आणि मन्या प्रदेश मसाज करायचा आहे. हे ना दोन थेंब नाकपुडीत सोडण्याच्या आधी आणि नंतर या दोन्ही टाईममध्ये आपल्याला असा मसाज करायचा आहे. मसाज हा हलक्या हाताने करायचा आहे आणि हे झाल्यानंतर आपल्याला शंभर सेकंद म्हणजे लव जवळपास एक ते दोन मिनिट थांबायचं आहे, उत्तान स्थितीत थांबायचं आहे. त्यानंतर उठून गरम पाण्याने गुळण्या करायला सांगायचं आहे. त्यामुळे काय होतं, शरीरामध्ये किंवा घशामध्ये आलेला कफ हा बाहेर पडायला मोकळा होतो आणि जो स्त्राव झालेला असतो नाकामध्ये तर तो स्त्राव कमी होतो. नस्यासाठी आपण गोघृत टाकू शकतो. आज आपण रक्तमोक्षण ह्या पंचकर्मातील शेवटच्या प्रक्रियेबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. रक्तमोक्षण म्हणजे काय? रक्ताचं मोक्षण करणे. दूषित रक्त शरीरातून बाहेर काढण्याच्या प्रक्रियेला रक्तमोक्षण म्हणतात. तर रक्तमोक्षण कसे करावे या संदर्भात आपण पाहू. त्याआधी रक्तमोक्षण का करावे हे पाहू. तर काही कारणाने रक्त शरीरातील दूषित होते आणि ह्या दूषित रक्तांमुळे विविध व्याधी होतात. तर रक्त दूषित होण्याचे काही कारणे आहेत. त्यात प्रमुखतः जास्त प्रमाणात आपण जे स्पायसी फूड खातो, नॉनव्हेज खातो किंवा चायनीज आयटम खातो, बेकरी प्रोडक्ट खातो, शास्त्रात त्याला अति उष्ण तीक्ष्ण द्रव्याचे सेवन केल्याने हे रक्त दूषित होते असं वर्णन केलेलं आहे. तर याच्यामध्ये अतिमद चहा पिणं, सिगरेट जास्त ओढणं किंवा मद्यपान जास्त प्रमाणात करणं या सर्व उष्ण आणि तीक्ष्ण गोष्टीमुळे शरीरातलं पित्त दु दूषित होतं आणि पित्तामुळे रक्त दूषित होतं. काही जणांना आतप सेवन म्हणजे उन्हातमध्ये जास्त काम करावे लागते, भट्टीच्या समोर तासनतास उभे राहावे लागते, बॉयलरसमोर तासनतास उभे राहावे लागते. या सर्व कारणाने अग्निसंयोग जास्त येऊन पित्तदुष्टी होते आणि कालांतराने रक्तदुष्टी होते.
तर अशा पद्धतीने हे विविध आहार आणि विहार या गोष्टींमुळे रक्त दूषित होत असते. तसेच रात्री जागरण करणे, दिवसा झोपणे, परत अवेळी जेवण करणे, जास्त लवण किंवा आंबट पदार्थ जास्त खाणे, जास्त खारट खाणे, जास्त तिखट खाणे, या सर्व कारणाने रक्त दूषित होत असते. शरद ऋतूत विरेचन न करता रक्तमोक्षण न कर केल्यामुळे सुद्धा शरीरात संचित झालेले हे पित्त कालांतराने दूषित होऊन रक्ताला दूषित करते आणि रक्तदुष्टीजन्य व्याधी उत्पन्न होतात. तर रक्तदुष्टीजन्य व्याधीमध्ये काय काय येतं, तर मुखपाक असू शकतो, गुदपाक असू शकतो, विविध ठिकाणी पाक उत्पत्ती होऊ शकते, विविध ठिकाणी विद्रधी किंवा गाठी येणे किंवा फोड येणे ह्या गोष्टी येऊ शकतात. रक्तदुष्टीजन्य व्याधींमध्ये आपण मुरुम म्हणतो किंवा तारुण्यपेटिका म्हणतो, असे व्याधी आपल्याला झालेल्या दिसतात. वारंवार तोंड येणे हे सुद्धा रक्तदुष्टीजन्य व्याधींमध्ये आपण पाहतो. कामला व्याधी, कामला व्याधी म्हणजे जॉन्डिस, हिपॅटायटिस यामध्ये सुद्धा रक्तदुष्टीचे लक्षणे आपल्याला दिसतात. तसेच ॲलर्जी, वेगवेगळ्या प्रकारच्या ॲलर्जीमध्ये आपण रक्तदुष्टी झालेली पाहतो. तर सोरायसिससारखे विकार याच्यामध्ये रसदुष्टी आणि रक्तदुष्टी ह्याही गोष्टीचा समावेश झालेला असतो. कधीकधी क्रॉनिक शिरशूल असतो, अर्धावभेदक असतो, यामध्ये सुद्धा रक्तदुष्टी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आघात झाला असेल आणि त्या आघाताने सुद्धा स्थानिक लेवलची रक्तदुष्टी होते आणि शोथ उत्पन्न होतो, इन्फ्लामेशन उत्पन्न होते. हे सर्व रक्तदुष्टीजन्य व्याधी आहेत. तर हे रक्तदुष्टीजन्य व्याधी आपल्याला कमी करायचे असेल त्यावेळेस आपण जलोकावचरण किंवा स्थानिक लेवलवरती रक्तमोक्षण करतो. तर पाहूयात रक्तमोक्षण शास्त्रामध्ये कसे करायला सांगितले आहेत आणि त्याचे फायदे काय. तर शास्त्रामध्ये अलाबू, शृंग, जलोकावचरण आणि सिरावेद अशा चार पद्धतीने रक्तमोक्षण करायला सांगितले. तर त्यातल्या त्यात आता सध्या प्रचलित अलाबू आणि शृंग ह्या तशा आपण जास्त वापरत नाही, पण त्याचाच साधर्म्य असलेले कपिंग वगैरे ह्या गोष्टी आपण पाहतो. आता आपण पाहूयात सिरावेद आणि जलोकावचरण. तर सार्वधिक रक्तदुष्टी असेल, दोष गंभीर अवस्थेत गंभीर धातूंमध्ये असतील आणि सर्व शरीरावरती त्याचा इफेक्ट रक्तदुष्टीचे दिसत असतील, सार्वदेहिक व्याधी असेल, अशा वेळेस आपण सिरावेध करतो. तर सिरावेधामध्ये काय करतो, तर आपण उजव्या अथवा डाव्या बाहुप्रदेशी असलेल्या धमनीद्वारे, व्हेनद्वारे आपण रक्त काढत असतो. त्यासाठी आपण अठरा नंबर वीस नंबरचे स्काल्पेन घेतो, वरती टॉर्निक्वेट, बाहुप्रदेशी टॉर्निक्वेट बांधतो आणि ह्या स्काल्प वेननी तिथे प्रिक करतो आणि रक्त जिथनं जितकं रक्त बाहेर स्त्रवतं ते किडनी ट्रेमध्ये आपण कलेक्ट करतो. त्या किडनी ट्रेमध्ये रक्त जे स्त्रवतं त्याच्यातनं त्याच्यात आपल्याला त्याचे विविध कलरचे छटा छटा आपल्याला रक्तात दिसतात. पहिल्यांदा कृष्णवर्णी किंवा काळसर रक्त पहिल्यांदा जाताना दिसतं आणि जेव्हा रक्त शुद्ध रक्त यायला लागतं त्यावेळेस आपण ती स्काल्प वेन का बाहेर काढतो. तर अशुद्ध रक्त ज्याचा वर्ण आपल्याला दिसतो काळसर आहे अशापर्यंत आपण रक्तमोक्षण करतो. शुद्ध रक्त म्हणजे डाट डार्क असं लाल रक्त यायला लागतं त्यावेळेस आपण रक्तमोक्षण थांबवतो आणि तिथे कॉटन गॉज लावून ते रक्त थांबवून ती जागा स्वच्छ ठेवतो. हे झालं सिरावेध सिरावेध करून काढलेलं रक्त रक्तमोक्षण. आता पाहूया जलोका उपचार. जलोका हे एक प्रकारचा प्राणी आहे जो तलावामध्ये पाण्याच्या आसपास आपल्याला सापडतो. तो तो हा प्राणी त्याला जलोका म्हणतात संस्कृतमध्ये. आपण पाहिलं असेल धन भगवान धन्वंतरीच्या हातामध्ये एका हातामध्ये गदा, दुसऱ्या हातामध्ये शंख, अमृत कलश आणि चौथ्या हातामध्ये जलोका आहे. तर ही जलोका हा जो प्राणी आहे ती तो प्राणी दूषित रक्त शोषून तिथलं रक्तमोक्षण आपण त्याच्या साहाय्याने करत असतो. तो हा जलोका एक किंवा दोन किंवा तीन स्थानिक लेवलवर ते करायचं असेल तर आपल्याला दोन किंवा तीन जलोकांचा वापर करू शकतो किंवा एका जलोकाने सुद्धा रक्तमोक्षण होते. जर पिंपल्स असतील, मुरमे असतील, छोटासा विस्फोट असेल, रक्तदुष्टी असेल, छोटासा स्किनवरती पॅच असेल, तर अशा स्थानिक लेवलवरती जर रक्तमोक्षण करायचं असेल तर आपण जलोकाचा वापर करतो आणि ही जलोका बाजारामध्ये उपलब्ध असते. विशिष्ट अशा कंडिशनमध्ये आपण तिला ठेवतो. तिला एका मातीच्या भांड्यात किंवा जारमध्ये ठेवून फक्त तिथला वायूचं नियोजन होईल अशा पद्धतीने छेद करून एखाद्या जारमध्ये आपण ठेवू शकतो आणि त्याचं पाणी वारंवार आपल्याला मात्र बदलावे लागतं. जलोका शेवाळाच्या पाण्यामध्ये पण त्याच्यातनं ते खाद्य घेत असते, त्याच्यामुळे विशेष खाद्याची त्याला आवश्यकता नसते. अशी ही जलोका संग्रह करून आपण जेव्हा व्याधी जागेमध्ये आपण जेव्हा जलोका पकडून लावतो तर ती दूषित रक्त ज्या ठिकाणी जास्त आहे किंवा दुष्ट व्रण जिथं आहे अशा ठिकाणी ती लगेच चिटकते. जर चिटकत नसेल आणि आपल्याला रक्तमोक्षण करायचं असेल तर आपण दोन थेंब दूध जरी त्या जागेवर ठेवलं तर ती जलोका त्या जागेवरती हुक करते. त्याच्यात एक प्रकारचं एक सोंड असते, ती तिथं हुक करते आणि तिथनं ती रक्त शोषायला मदत म्हणजे तिथं तिथनं रक्त शोषते. त्याच्यात हिरुडिन नावाचं एक संप्रेरक किंवा केमिकल असतं, ते तिथं सुटल्यामुळं तिथल्या एरियातनं जास्तीत जास्त प्रमाणात रक्त ती अशोषण करू शकते आणि हिरुडिनमुळं शरीरातला रक्त म्हणजे रक्तातला जी पातळ होण्याची क्रिया आहे ती वेगाने वाढते आणि रक्तस्राव थांबत नाही आणि चांगल्याप्रमाणे रक्त बाहेर किंवा ते शोषलं जातं. ही हिरुडीनमध्ये आणि त्या जलोक्याच्या आतमध्ये antiviral, antibacterial, anti inflammatory chemicals असतात, त्यामुळे त्याच्यामुळे antibacterial activity, antiviral activity, anti inflammatory activity आपल्याला साध्य होते. जेव्हा इन्फ्लॅमेटरी कंडिशन असते, जानूमध्ये शोथ असतो, गाऊटची कंडिशन असते, अशा वेळेस रक्तमोक्षण केले, जलोकावचरण केला त्याचा खूप फायदा होतो. किंवा मुखप्रदेशी जे तारुण्यपेटिका, ॲक्ने वल्गॅरिस असतात किंवा मुखदूषिका असतात, अशा ठिकाणी इन्फ्लाम्ड कंडिशनमध्ये जर आपण केलं तरी स्थानिक शोथ लवकर जातो आणि त्याचा चांगला फायदा झालेला दिसतो. त्यानंतर ह्या जलोकाचं पूर्णपणे वमन करून ते उरलेलं रक्त बाहेर काढायचं असतं आणि जिथं त्यांनी दंश केला आहे अशा ठिकाणी आपण लोध्र आणि हरिद्रा म्हणजे हळद यांचं चूर्ण लावलं तरी तो रक्तस्राव थांबतो आणि त्या स्थानगत रक्ताचं शमन होतं, पित्ताचं शमन होतं आणि व्याधी प्रशमन होतो. अशा प्रकारे शिरावेध आणि जलोकावचरण याद्वारे आपण रक्तमोक्षण करतो.